महाराज, आपण थोडं इकडे साईडला आलं तरी चालतंय. हा, थोडं हे होईपर्यंत आम्ही तुमचे 10 मिनिटं घेतो. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली. ज्यांनी वाढविलं, ज्यांनी घडविलं, ज्यांनी आपल्या आयुष्याचे पादत्राणं झिजवून आपल्या लेकरांना, मुलींना मोठं केलं, त्यांची ओळख कशी ठेवावी? कारण एखाद्याचा वाढदिवस करणं, मंगलाष्टक म्हणणं किंवा त्याच्या स्मरणार्थ एखादा कार्यक्रम करणं, तेवढ्यानं तर काही आईवडिलाचं कर्ज फिटणार नाही. पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या नागनाथ बुद्धलवाडने आपल्या आईबाबांचा 50व्या विवाहाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्या या ठिकाणी त्यांचा 50वा वाढदिवस या ठिकाणी या मंदिराच्या समोर, परमेश्वराच्या समोर साजरं करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आपण सगळे मिळून एकदा नागनाथ बुद्धलवाड आणि बुद्धलवाड परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. नागनाथराव बुद्धलवाड कुठे? मला ज्यांची आवर्जून उपस्थिती असते, गोविंदजी मुंडकर, ज्येष्ठ पत्रकार, बिलोली, एकदा त्यांच्याही साठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. यानंतर माजी सभापती माननीय शंकररावजी परसुरे सर, पंचायत समिती बिलोलीचे माजी सभापती, त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूयात. त्यानंतर आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती नायगाव, डॉक्टर हनुमंतरावजी कटके यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. आणि Advocate Nagnath Buddhalwad हे तर यजमानच आहेत, पण त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंचं मी गागलेगावच्या वतीनं स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी गोविंदजी मुंडकर, शंकररावजी परसुरे, हनुमंतरावजी कटके, नागनाथ बुद्धलवाड यांना विनंती करतो की आपण आपल्या जागेवरच उभं राहूयात आणि ह्या पत्रकार बंधूंचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले, मन जुळले. प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला. जन्म.